भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. देशाच्या विकासात लालकृष्ण अडवाणींचे योगदान अविस्मरणीय असल्याचे त्यांनी म्हटले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणाले, लालकृष्ण अडवाणी हे आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, ज्येष्ठ नेते, माजी उपपंतप्रधान. त्यांना भारताचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न घोषित झाल्याबद्दल फडणवीस यांनी अडवाणी यांना शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले.
मिळाली मी माहिती अजून काही घेतली नाहीये, पण जर तो जाहीर झाला असेल तर मला अतिशय आनंद आहे, कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ही अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये 60-70 वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय, ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे असं आपण मला सांगितलं तर हे खरोखरच मला अतिशय आनंद आहे. वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.